ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा येथील श्रीराम भक्त शिवा राजगिरे यांच्या वतीनं श्रीरामनवमीच्या निमित्तानं झेंडा आणि प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली आहे. तर निघालेल्या मिरवणुकीमध्ये युवतींचे झांज लेझीम ढोल ताशा पथकानं नेवासेकरांचं लक्ष वेधून घेतलं. श्रीरामनवमीच्या निमित्तानं रविवारी 6 एप्रिल रोजी नेवासा ST स्टँडपासनं झेंडा मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. शिवा राजगिरे यांनी या झेंडा मिरवणुकीचं नेतृत्व केलंय. रथामध्ये प्रभू रामचंद्र भगवंतांची मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. यावेळी पत्रकार गुरुप्रसाद देशपांडे, डॉक्टर करणसिंह घुले तसेच शिवा राजगिरे, निरंजन डहाळे, सचिन बनसोडे, कचरू राजगिरे, भैया गारुळे तसेच बंडू आलवणे, अनिल सोनवणे, प्रवीण कळमरकर, संतोष भागवत यांच्यासह रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून पूजन केलं. मिरवणुकीच्या अग्रभागी गेवराई येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या 40 विद्यार्थ्यांचे लेझिम पथक होतं. तर नेवासा शहर दुर्गावाहिनीच्या 50 युवतींचे ढोल ताशा तसेच झांज पथकानं उपस्थितांना आकर्षित केलंय. सदरच्या झेंडा आणि प्रतिमा मिरवणुकीचे चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत तोफांची सलामी देत स्वागत करण्यात आलं. तर मुख्य पेठेमध्ये सुवासिनींनी पंचारती ओवाळून प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं औक्षण केलंय. सदरची मिरवणूक खोलेश्वर गणपती मंदिर चौक, नगरपंचायत चौक, डॉक्टर हेगडेवार चौक, मारुती चौक मार्गे जुन्या पेठेमधनं श्रीराम मंदिरामध्ये गेली. यावेळी जय श्रीराम असा जयघोष करत मंदिरावरती झेंडा चढवण्यात आलाय.
असा दीर्घ व्हायना, असा कुठून का व्हायना, लगेच नाही होणार.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.